नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मस्के पाटील आपले शिवराज डेअरी फार्ममध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज तारीख अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आपण आज नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर आजच्याला आमच्याकडे म्हणजे इतका भयंकर असा पाऊस झालेला आहे का म्हणजे नदी नाले एक झालेले आहे. एवढा पाऊस चालू चालू असताना आता पण खूप काही आभाळ आलेला आहे. पण आता आपला बरेच दिवस झाले, एक चार पाच सात आठ दिवस झाले व्हिडिओ आला नव्हता नवीन गायींचा. तर आपण हा आता दसरा स्पेशल म्हणून आपण हा सहा गायींचा सात गायींचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. म्हणजे सहा गायी आणि एक साहिवालचा बुल असा हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. एकदम टॉपच्या गायी आहेत आणि एकदम ऑफर मध्ये देणार आहेत आपण ह्या गायी फक्त आणि फक्त आपण फक्त एक्केचाळीस हजार रुपये किमतीला दसऱ्याच्या ऑफर निमित्त कोणती पण गाय तुम्ही खरेदी करा, एक्केचाळीस हजार रुपयाला अशा सहा गायी आहेत. सहा गायींचं तुम्हाला संपूर्णतः डिटेल देणार आहे मी. आपल्या फार्मवर आहे फक्त दसऱ्यापर्यंत ही ऑफर राहील. दसऱ्यानंतर प्रत्येक गायींचे रेट वाढणार आहेत. म्हणजे रेट ही कसं आपला लावा यावेळेस काही न काही आपण नव नवरात्रात मागच्या वेळेस ऑफर दिली होती, पण त्यावेळेस भरपूर काही रिस्पॉन्स भेटला होता. यावेळेस थोडं नवरात्रामध्ये आपण गायी मोठाल्या आल्या होत्या. आता तिकडे ज्या गायी आहेत तुम्ही पाहता ते तिकडे सगळ्या संपूर्ण विकलेल्या आहेत गायी. तर एकदा एक गाय आहेत अजून, पण ते विकलेल्या आहेत. तर आता ह्या ज्या सहा गायी आपल्याकडे उभ्या आहेत, बुल नाही त्यामध्ये, बुल एक्कावन्न हजार रुपयाची किंमत त्याची डिमांड केलेली आहे. आणि हे पाहू शकतात प्युअर साहिवालमध्ये एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये पाहू शकतात, एकदम टॉपची गाय. ही पण आपण फक्त एक्केचाळीस हजार रुपये अशी किमतीला एक आठ महिन्याची गाभण ही आपण विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. त्यानंतर अं, तिच्या शेजारचीच आहे, कट कर, ही पण सहा ते सात महिन्याची आहे. पहिल्या त्याची कालवड आहे, एकदम जबरदस्त क्वालिटीला फक्त एक्केचाळीस हजार रुपये सहा सात महिन्याची गाय गाभण. त्याच्यानंतर चार पाच महिन्याची गाय गाभण प्युअर साहिवालमध्ये ही पण आहे, हिची पण एक्केचाळीस हजार रुपये अशी किंमत ठेवलेली आहे. आणि हा जो बुल आहे, बुल आदत आहे, म्हणजे फक्त एक ऑगस्टला त्याला दोन वर्ष कंप्लीट झालेले आहेत. आणि आदत बुल आहे, याची पण किंमत आपण फक्त आणि फक्त एक्कावन्न हजार रुपये अशी याची किंमत ठेवलेली आहे. हा पण आपल्या फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध आहे. त्याच्यानंतर ही जी एक व्यायला झालेली आहे प्युअर राठीमध्ये, ती पण आपण ह्या ऑफरमध्ये ठेवलेली आहे. हे पाहू शकतात प्युअर राठी एकदम जबरदस्त क्वालिटीला साडात याच्यात आणि एक दोन चार दिवसामध्ये खाली होईनी. हिची पण किंमत फक्त एक्केचाळीस हजार रुपये अशी ठेवलेली आहे. ज्याला कोणाला गाई खरेदी करायची असेल त्यांनी या दसऱ्याच्या आधी दसऱ्याच्या आधी दसरा काहीतरी माझे असेल मंगळवारी का बुधवारी दसरा आहे, तर दसऱ्याच्या आधी आपण ह्या गाई संपूर्ण खरेदी करावं. त्यानंतर ही वेलेली आहे आणि प्लस गाभण पण आहे आता एक दीड महिन्याची, आणि एक पाच सहा लिटर दूध चालू आहे हिला. ह्या बुलकोनच प्रेग्नेंट झालेली आहे मागच्या हप्त्यामध्ये. तर ही पण आपल्याकडं विक्रीसाठी उपलब्ध आहे. हिची पण किंमत फक्त आपण एक्केचाळीस हजार रुपये अशी हिची पण किंमत डिमांड केलेली आहे. प्युअर साहिवालमध्ये ही पण आहे. त्याच्यानंतर ही जी पा पाहत आहात तुम्ही, ही फक्त तीस हजार रुपये अशी हिची किंमत डिमांड केलेली आहे आपण. हे पाहू शकतात, एकदम प्युअर साहिवालमध्ये आणि एकदम जबरदस्त क्वालिटीला फक्त तीस हजार रुपये अशा किमतीला ही पण विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या आपण या संपूर्ण गाई दाखवल्यात ह्या फक्त ऑफर अस दसरा असल्यामुळे ऑफरमध्ये आपण ना नफा ना तोटा तत्वावर आपला एक तारखेला आपला वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त काही गो काही काही जण गोदान गोशाळेमध्ये नेऊन चारा दान करतात काही, तर आपण फक्त ना नफा ना तोटा या तत्वावर ह्या संपूर्ण गाई एक तारखेपर्यंतच्या ऑफरमध्ये आणि दसऱ्याच्या निमित्ताने ह्या सगळ्या गाई आपण फक्त आणि फक्त एक्केचाळीस हजार रुपयाला कोणती पण गाई खरेदी करा तुम्ही. त्यामध्ये साहिवाल असेल, राठी असेल, थार थारपारकर नाही, साहिवाल, राठी ह्या प्रकारचे जे सहा देशी गोवंश आहेत. आणि जर कोणी एकाच शेतकऱ्यांनी जर खरेदी केल्या सगळ्याच्या सगळ्या गाई तर त्याच्यासाठी पण याच्यातल्या याच्यात ऑफर राहील. सगळ्या गाई ते एकही रुपयांना कमी करता त्यात निम्म ट्रान्सपोर्टचे पैसे आम्ही देणार, निम्म ट्रान्सपोर्टचे त्यांनी द्यायचे. संपूर्ण गाई जरा एकच शेतकरी कोणी खरेदी करणार असेल तर. तर आता आमचा फार्मचा पत्ता आहे शिवराज डेअरी फार्म, गाव देवसडे, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. आणि आपलं शनी शिंगणापूर, शनी शिंगणापूर पासून फक्त एक पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर आपला फार्म आहे. जर तुम्ही घरी बसल्या बसल्या जर तर याच्यामध्ये आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण गाईची विक्री करतोच. आणि जर कोणी स्वतः फार्मवर येऊन व्हिजिट करून जरी गाई खरेदी करणार असेल तरी तुम्ही येऊ शकता. तुम्हाला इथं फार्मचा लोकेशन पत्ता तर दिलेलाच आहे. आणि आपलं एक म्हणजे परमनंट काम आहे. याच्यामध्ये आपण सडाची आणि अंगाची, सॉरी सडाची आणि गाभणीची, अंगाची ही गॅरंटी नसते आपल्याकडे. बाकीचे कोणी अंगाची घेतात, दुधाची घेतात, त्या बाबतीत आपण गॅरंटी घेत नाही. सडाची आणि गाभणीची ह्या दोन गोष्टीची शंभर टक्के गॅरंटी असते. तर ह्या बोलीवर तुम्हाला संपूर्णतः गाई आपण विक्री करतो. तर आजपर्यंत कमीत कमी तीन ते चार हजार गाई आपण महाराष्ट्रामध्ये आणून विकलेल्या आहेत. आणि काम फर भरपूर काही जुनं आहे, आता प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगायची गरज पडत नाही आपल्याला. तर जर याच्या मध्ये कोणाला जर आणि याच्यातल्या याच्यात म्हणजे ह्या फक्त एक्केचाळीस हजार रुपयाचे नाही, याच्यात अजून जरी टॉपच्या लाख दीड लाख रुपयापर्यंत माझ्याकडे गाई राहतात. म्हणजे ह्या फक्त एक कसं फार्मवर आता ऑफर आहे म्हणून आपण लाव दसरा आहे आणि वाढदिवस पण आहे, या निमित्ताने आपण या संपूर्ण गाई कमी रेटमध्ये एकदम लावलेल्या आहेत. तर तुम्हाला खरेदी करायची असेल तर खाली दिलेले नंबर आहेच, माझा व्हॉट्सअप नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ सहासष्ट दहा चौऱ्याहत्तर. मी याच्यावर फक्त तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करा. आणि त्यानंतर जो सत्त्याण्णव सदुसष्ट सहासष्ट दहा चौऱ्याहत्तर हा आमचा जो माणूस आहे म्हणजे इथं मॅनेजर आहे त्याचा नंबर आहे, त्याला तुम्ही कॉल करून संपूर्णतः डिटेल घेऊन तुम्ही गाई खरेदी करू शकतात. कारण की माझ्याकडं माझं खरेदीचं पण काम असतं आणि मी आजपर्यंत ही राजस्थान, पंजाब, हरियाणा आपण स्वतः जाऊन तिकडे खरेदी, तिकडे माणसं आहेत आपले एक म्हणजे एक कंपनी टाईप काम चालतं, म्हणजे कमीत कमी दहा ते पंधरा लोक सगळे असे काम करतात. तर सगळे काही कामं असतात, काहींचे फोन रिसीव्ह होत नाहीत, काहींचे जर इमर्जन्सी असेल तरच फोन करा, शक्यतो नव्याण्णव टक्के व्हॉट्सअपवर मेसेज करा. आमचे व्हॉट्सअपला ग्रुप आहेत, त्याच्यावर डेली अपडेट येत राहतात.
आणि जर असं देशी गोवंश कोणाला माझ्याकडे ख- खरेदी करा किंवा कोणाकडे जर बाहेर असं खरेदी करायचं खरेदी करा, पण एक देशी गोवंश संगोपन आणि जतन करा, जेणेकरून हे पुढल्या पिढीला आपल्याला सांगता आलं पाहिजे की बाबा या देशी गाई असतात म्हणून. कारण हे गाई एकदम संपुष्टात आलेली जात आहे देशी गाईमध्ये. त्यामध्ये सहिवाल असेल, सहिवाल, थारपारकर, रेड सिंधी, पंगनूर, खिल्लार, आपल्या इकडे डांगी, ह्या काही जाती आहेत, ह्या नामशेष होत चाललेल्या जाती आहेत. हे गिर हे ते तर रेग्युलर मिळणार आहे आणि हे भेटतच राहणार आहे. याचं याला काही लय लांब जायचं, पण निम्म्या महाराष्ट्रामध्ये गिर तर भेटतातच, त्याच्या गिरचं एवढं काही एवढं विशेष नाही. तर जर हे असे देशी गोवंश तुम्हाला खरेदी करायचं असेल तर तुम्ही अवश्य कॉल करा. आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला या कमेंट बॉक्समध्ये मेसेज करून कळवा, जेणेकरून याच्यामध्ये आता आपण आता पानकाळा असल्यामुळे थोडं इथं गाई पण बांधायची आपली कमी सोय आहे. तर आपण तिकडे पलीकडे अजून एक मोठ्या फार्मचं काम चालू आहे, तिथं वन टाइम पण कमीत कमी पन्नास गाई आपल्याला दाखवता येते, एवढं फार्मचं काम चालू आहे. तो पण तुम्हाला दिवाळीनंतर तिथं पण गाई दाखवल्या जाते. आता फक्त सहकार्य करा आणि एक देशी गोवंश पाळण्याचा आणि संगोपन करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.